नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिकच्या काळाराम मंदिरात दलितांना प्रवेश मिळावा म्हणून केलेल्या सत्याग्रहाला कधी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत? याचे उत्तर आहे दोन मार्च दोन हजार पंचवीसला. प्रश्न क्रमांक दुसरा, रिझर्व्ह बँकेचे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे केंद्र सरकारचे सनदी अधिकारी आणि केंद्रीय अर्थमंत्रालयात महसूल सचिव म्हणून कार्यरत संजय मल्होत्रा यांची. प्रश्न क्रमांक तिसरा, राज्य विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सोळा ते डिसेंबर एकवीस या कालावधीत कोठे होणार आहे? याचे उत्तर आहे नागपूर येथे. प्रश्न क्रमांक चौथा, मिशन शंभर दिवस हे मिशन कोणी सुरू केले आहे? याचे उत्तर आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दीड लाख सरकारी कर्मचाऱ्यांची भरती करण्यासाठी. प्रश्न क्रमांक पाचवा, राज्यातील हजारो रुग्णांना आर्थिक मदतीचा हात देणाऱ्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी विभागाची जबाबदारी कोणाकडे सोपविण्यात आली? याचे उत्तर आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती डॉक्टर रामेश्वर नाईक यांच्याकडे. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याची संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.